नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न उद्भवत असतो, श्री हनुमानजींचा जन्म कुठे झाला, त्यांचं जन्मगाव कोणतं, जन्मस्थळ कोणतं? तर आपण आज या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. त्यांचा जन्म कोणत्या गावी झाला, त्यांचं जन्मस्थळ कोणतं, चला तर पाहूया. Hanuman Jayanti म्हणजे हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी Hanuman Jayanti साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून षडोपचार पूजेला तसेच कीर्तनाला प्रारंभ करतात. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. त्यानुसार कीर्तन संपते आणि सर्वांना प्रसाद वाटला जातो. श्री हनुमान यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे झाला असे मानले जाते. वानरगणांचा मुख्य केसरी आणि त्यांची पत्नी अंजनी यांचा हनुमान हा पुत्र आहे अशी हिंदू धर्मातील प्रचलित धारणा आहे. हनुमान हा श्रीरामाचा खूप मोठा भक्त असल्याची कथा वाल्मिकी रामायणात आढळते. भारतात रामकथा प्रसिद्ध असून हनुमानाची भक्तीही सुद्धा प्रसिद्ध पावलेली आहे. हे सर्व पाहता हनुमान यांचा जन्म नाशिकच्या अंजनेरी येथे झाला होता. त्याबद्दल आपण आता सविस्तर माहिती जाणून घेऊया.
अंजनेरी
हे गाव हनुमानजींचं जन्मस्थान आहे. अंजनेरी पर्वताच्या कुशीत पहुडलेले अंजनेरी गाव हे हनुमान जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. अंजनेरी पर्वताची भव्यता प्रत्येकाला श्रद्धेने नतमस्तक व्हायला लावत असली तरी याच पर्वताच्या कुशीत एकेकाळचा वैभवशाली इतिहास व त्याच्या भग्नावशेष झालेला प्राचीन मंदिराचा सडा अखेरचा श्वास घेतोय, हाही दुर्दैव विलास. एकेकाळी राजधानीचा दर्जा असलेली अंजनेरी बाजारपेठेचे मुख्य ठिकाण होते. या इतिहासाच्या वैभवात लेणीची कोंदणीही भर टाकतात. अंजनेरीच्या अवतीभोवती एकांतात पहुडलेल्या असंख्य पाऊलखाणा पुन्हा पुन्हा त्या वैभवाची आठवण करून देतात. नाशिककडून त्र्यंबकेश्वरकडे निघाल्यावर महिरावणीनंतर नाणे संशोधन केंद्रापासून पुढे निघाल्यावर डाव्या हाताला अंजनेरी पर्वत आपल्याला खुणावू लागतो. थोडे पुढे गेल्यावर डाव्या हाताला हनुमानाचे मोठे मंदिर लक्ष वेधून घेते. अंजनेरी पर्वतावर हनुमानाचे जन्मस्थान असलेले अंजनी माता मंदिर आहे.
बाल हनुमानाने केलेल्या अनेक बालकरामती.
हजारो वर्षापासून माणूस श्रद्धेने तेथे जात असतो. तसेच सूर्याला फळ समजून ते खाण्यासाठी पहिले उड्डाण याच पर्वतावरून घेतल्याची आख्यायिका सुद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणाला धार्मिक महत्त्व आहे. आता अंजनीच्या नावावरूनच या गावाला अंजनेरी नाव पडल्याचे म्हटले जाते. रस्त्यालगतच्या हनुमान मंदिरापासून गावात जाता येते. नव्या जुन्या घरांनी गाव सजले आहे. अंजनेरी पर्वताकडे जाण्यासाठी वनविभागाने पहिल्या टप्प्यापर्यंत गाडीने जाता येईल अशी सोयसुद्धा केली आहे. अंजनेरी ईश्वरसेन म्हणजेच ईश्वरदत्त नावाचा पराक्रमी अभीर राजाची राजधानी. अंजनेरी गाव तसे लहान, पण त्याच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांमुळे ते मोठे भासते. या गावचा इतिहासही रोचक आहे. इसवी सन दोनशे साठच्या सुमारास अंजनेरी ईश्वरसेन नावाचा पराक्रमी अभीर राजाची राजधानी होती. ईश्वरसेनने सातवाहनांचे वर्चस्व झुगारून या प्रदेशावर यज्ञश्री सातकर्णीनंतर स्वतःचे राज्य निर्माण केले होते. चालुक्य राजा भोगशक्ती यांचा कलचुरी वर्ष चारशे एकसष्टमधील ताम्रपटानुसार महाराज धीराज परमेश्वर विक्रमादित्य यांच्या आधिपत्याखाली एकूण चौदा हजार गावे होती. यात अंजनेरीचा सुद्धा उल्लेख सापडतो. इसवी सन सातशे दहाच्या सुमारास बदामीच्या चालुक्यांची सत्ता काही काळ नाशिकमध्ये कोकण परिसरात होती. या गावातील शीद कुटुंबियांकडे मिळालेल्या ताम्रपटावरून गुजरवंशीय जयभट तृतीय इसवी सन सातवे शतक, हरिश्चंद्रवंशीय राजा भोगशक्ती इसवी सन सातवे आठवे शतक हे चालुक्य राजे अंजनेरीवर राज्य करीत असल्याची नोंद सुद्धा आहे. सिन्नर येथील यादव राजांच्या काळात सेऊनचंद्र तिसरा याने इसवी सन अकराशे तीस ते अकराशे पंचेचाळीसच्या सुमारास अंजनेरीहून काही काळ कोकणचा कारभार पाहिला होता. जैनांचे आठवे तीर्थकर चंद्रप्रभू यांच्या जैन मंदिराची व्यवस्था नीट चालावी म्हणून अंजनेरी येथील वत्सराज लाई दशरथ या व्यापाऱ्यांनी तीन दुकाने, काही घरे दान दिल्याचे उल्लेख मिळतात. अजूनही हा भाग बाजारपेठ गल्ली म्हणून ओळखला जातो. याच काळात अंजनेरी परिसरात लेणी बहरली. परिसरात लहान मोठ्या एकशे एक लेणी असल्याचे ग्रामस्थ सांगतात. आणि ह्या ज्या लेणी आहेत यांचे शिलालेखांकडे सुद्धा दुर्लक्ष झाले आहे. या लेणींचा पुरेसा अभ्यासही झालेला नसल्याने इतिहासाचे अनेक पैलू अजूनही दडलेलेच आहेत. अंजनेरी पर्वतावर जाताना तलाव, दोन पुरातन मंदिरे व शुद्ध पाण्याचा गुफा आढळतात. तर पर्वताच्या टोकावर अंजनी माता मंदिर आहे. अंजनेरी परिसराला जैन परंपरेत श्वेतप्रद असे म्हटले जायचे. यादवांच्या काळात हा परिसर श्री संत ज्ञानेश्वर, त्यांचे बंधू आणि गुरु निवृत्तीनाथ महाराज व त्यांच्या पूर्वजांच्या पदस्पर्शाने पुनीत झाला आहे. मोगल मराठा संघर्षाच्या काळात अंजनेरी किल्ल्याचे उल्लेख येतात. या काळातील किल्लेदारांनी नावे अंजनेरीशी संबंधित आहेत. एवढेच नव्हे तर निजामशाहीचे पुनर्जीवन होत असताना अल्पवयीन निजामशहाला ज्या किल्ल्यावर काही काळ सुरक्षित ठेवले होते त्यात अंजनेरी किल्ल्याचा उल्लेख येतो. या किल्ल्याचा उपयोग कैद्यांना ठेवण्यासाठी होत असावा असा उल्लेखही ऐतिहासिक याच्यात मिळतो. इंग्रजांच्या काळात इंग्रजांनी किल्ल्यावरील थंड हवामान व निसर्ग पाहून गडावर बंगले बांधले. त्यामध्ये अनेक अधिकारी, ख्रिस्ती मिशनरी उन्हाळ्यात मुक्कामास येत असत असे प्रभाकर शिंदे व छगनराव चव्हाण या ज्येष्ठ ग्रामस्थांनी सांगितले. अंजनेरी पर्वताच्या व गावाच्या पायथ्याला जुनी प्राचीन मंदिरे आहेत. ही जवळपास सोळा मंदिरे असून त्यापैकी बारा जैन व चार हिंदू देवालये आहेत. अंजनेरी एक प्राचीन मुख्य बाजारपेठ व एक प्रमुख राजकीय केंद्र होते हे या मंदिरावरून स्पष्ट होते. चालुक्य हे यादवांपर्यंतच्या काळात अंजनेरी गावात असंख्य मंदिरे उभारली गेली. अंजनेरी राजधानी व व्यापारी पेठ असल्याने येथे येणारे राजे महाराजे तसेच व्यापाऱ्यांकडून मंदिरांना मोठ्या प्रमाणात निधी मिळे. त्यामुळे परिसरात मंदिर उभारणीचे काम मोठ्या प्रमाणात झाले. या मंदिराच्या स्थापत्यावर वेगवेगळ्या शैलींचा प्रभाव दिसतो. या रचनेत नागर, भूमिज, फासना अशी प्रमुख वैशिष्ट्ये आढळतात. येथील वैशिष्ट्य म्हणजे काही मंदिरांचे सभामंडप व मुखमंडप यांचं दोन्ही रुंदी समान आहेत. आठवे जैन तीर्थंकर चंद्रप्रभू यांचीही मूर्ती तेथे आहे आणि हे वेगळेपण महाराष्ट्रात इतरत्र दिसत नाही. तसेच यातील आठ क्रमांकाचे विष्णू मंदिर व इतर हिंदू देवालये अप्रतिम होती. या देवालयावर नरसिंह, वामन, वराह अवतार तर काही ठिकाणी शिव, ब्रह्मा, गणपती अशा मूर्ती पण आहेत. अंजनेरीची स्थापत्य वैशिष्ट्ये म्हणजे जैन व हिंदू धर्म येथे एकत्रपणे आनंदात नांदत होते असे दिसते. मात्र ही मंदिरे सध्या अंतिम घटका मोजत आहेत. पुरातत्व खात्याने या मंदिराभोवती कंपाऊंड उभारून त्यांचे दगड चोरीला जाऊ नये याची काळजी घेतली आहे. मात्र या मंदिराची पुनर्बांधणी गरजेची आहे. ही सोळा मंदिरे पुन्हा उभी राहिली तर अंजनेरीची राजधानी म्हणून असलेली महत्त्व पुन्हा उठून नाणे संशोधन केंद्र परिसरात ब्रह्मा व्हॅली, सपकाळ नॉलेज अशा शैक्षणिक संस्थांमुळे अंजनेरीचे रूप पालटत आहे.
दिसेल.
अंजनेरी पर्वतामुळे हा परिसर पर्यटकांनी गजबजलेला असतो. हा परिसर पर्यटन क्षेत्र व गिर्यारोहकांचे आवडते ठिकाणही होऊ पाहत आहे. अंजनेरी गावातून किल्ल्यावर येताना वाटेतच पायऱ्यांच्या ठिकाणी गुहेत लेणी आढळतात. ही लेणी जैन धर्मीय असल्याचे दिसून येते. पठारावर पोहोचल्यावर दहा मिनिटातच अंजनी मातेचे मंदिर लागते. मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त आहे. मुक्काम करण्यासाठी योग्य आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दोन वाटा लागतात. एक डावीकडे वळते तर दुसरीकडे समोरच्या बालेकिल्ल्यावर चढते. डावीकडच्या वाटेने वळल्यावर दहा मिनिटातच आपण सीता गुहेपाशी येऊन पोहोचतो. गुहा दोन खोल्यांची आहे. यात दहा ते बारा जणांना राहता येते. गुहेच्या भिंतीवर अनेक शिल्पे कोरलेली आहेत. समोर असणाऱ्या वाटेने बालेकिल्ल्यावर गेल्यावर वीस मिनिटात आपण दुसऱ्या अंजनी मातेच्या मंदिरात पोहोचतो. हे मंदिरसुद्धा प्रशस्त आहे. किल्ल्याचा घेरा फार मोठा आहे. किल्ल्याचा पठारावर बाकी काही पाहण्यासारखे नाही. किल्ल्यावर जाण्याची मुख्य वाट अंजनेरी गावातून वर जाते. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावरील फाट्यावर उतरावे. या फाट्यापासून दहा मिनिटे अंतरावरील अंजनेरी गावात पोहोचावे. गावातून नवरा नवरीचे दोन सुळके नजरेत भरतात. गावातूनच एक प्रशस्त वाट किल्ल्यावर जाते. पुढे पायऱ्या लागतात. पायऱ्यांच्या साह्याने अंजनेरीच्या पठारावर पोहोचता येते. अंजनेरी गावापासून इथपर्यंत येण्यासाठी दीड तास पुरतो. मुळेगावचा रस्ता ही पायी जाण्यासाठी चांगली पायवाट आहे. या वाटेने असल्यास विशेष मजा येते. उतरताना तेथेच येण्यासाठी बुधली या अवघड मार्गाचा वापर केल्यास लवकर खाली पोहोचता येते. परंतु धाडसी माणसांनीच या मार्गाचा अवलंब केला तर बरे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री हनुमानजींचा जन्मस्थळ याच्याबद्दल माहिती पाहिली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास इतरांनाही शेअर करा, त्यांनाही ही माहिती मिळू द्या, आनंद घेऊ द्या. धन्यवाद.